एपीबी म्हणजे आम्ही पाहतो बातमीच्या पलीकडे. एकूण परिस्थितीत बदल घडवून आणणे हेच आमचे ब्रीद. पाहत रहा प्रभावी सकारात्मक बदलासाठी APB NEWS.
नमस्कार, मी उपसरपंच धर्मराज ठाकूर, ग्रामपंचायत अकोली जहागीर. मी आपल्यासमोर एक तक्रार घेऊन आलो आहे. माझ्या तक्रारीचं नियन नि नि निवारण व्हायचं कसं करायचं याच्यासाठी मी आपल्या मीडियाद्वारे ही तक्रार आपल्याकडे करतो आहे. मौजे अकोली जहागीर येथील ग्रामसेवक श्री अमित कुमार कुरुमकर यांचा भ्रष्टाचार व गावकऱ्यांशी दादागिरी एवढी वाढलेली आहे, सगळं गाव त्रस्त आहे, विकास कामं बंद आहेत. अकोली जहागीर हे गाव मूर्तिजापूर तालुक्यातील सर्वात शेवटचं गाव असून आमच्या गावचा विकास पूर्णपणे खंडित झालेला असून त्यामध्ये आमच्या गावचे ग्रामसेवक अमित कुमार कुरुमकर हे त्यासाठी संपूर्णपणे जबाबदार आहेत. त्याची बरीचशी कारणे आहेत, ती मी पुढीलप्रमाणे तुम्हाला सांगतो. अकोली जहागीर जहागीर येथील विकास आराखडा दोन हजार बावीस दोन दोन हजार बावीस तेवीस, तेवीस चोवीस, चोवीस पंचवीस तीन वर्षापासून गावाला विकास कामापासून वंचित ठेवले आहे. विकास कामावर खर्च करता आलेला नाही. जे काही दोन चार कामे झाली ती कामेही त्याच्या मर्जीतल्या ठेकेदारांना त्याने दिली. ती सर्व कामे अर्धवट असून दोन वर्षापासून अर्धवट आहेत व त्याचे बिल दिले का असे विचारले असता तू कोण, मी ग्रामसेवक असून मी या गावचा मालक आहे अशी दादागिरीची भाषा वापरतो. गावातील सर्वसामान्य नागरिक घरकुलासाठी याला भेटायला गेले असता पंधरा पंधरा हजार रुपये द्या, दिले तर मी तुमची फाईल क्लिअर करतो असे म्हणतो व कुण्या गरिबांनी कंटाळून ह्याला जर थोडेसे काही बोलले तर कॉलर पकडून हा बाहेर काढतो व धक्के मारून मारहाण करतो. यापूर्वीही याने दोन तीन वेळा गावकऱ्यांशी अशीच तक्रार उपविभागीय अधिकारी व गट विकास अधिकारी यांच्याकडे केलेली आहे व ग्रामसेवकाची संबंधित अधिकाऱ्यांनी कान उघडणीसुद्धा केलेली आहे. तरीही ग्रामसेवक कुणाचीही ऐकत नाही. माझ्यासमोरसुद्धा दोन तीन वेळा त्याने माझ्या गावकऱ्यांना कॉलर पकडून धक्के देऊन खाली पाडले व गावकरीसुद्धा प्रत्यक्षदर्शी होते. पण मी स्वतः गावकऱ्यांची समजूत काढली व त्यांना शांत केले व त्यानंतरसुद्धा त्याने गावातील रहिवासी जनार्दन वानखडे याला धक्के मारले, जातीवाचक शिवीगाळ केली.